नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आज आपण या ठिकाणी माझ्या शेतामध्ये आहोत. दोन ते तीन दिवसापासून खूप छान पाऊस झालेला आहे. अक्षरशः शेतामधून पाणी बाहेर निघालेलं आहे. आपण आपल्या शेतामध्ये क्रॅबफार्मिंग जे खेकडा पालनासाठी एक तळं तयार केलं होतं. साधारण पन्नास बाय पन्नासचं ते तळं होतं आणि अतिशय कमी खर्चामध्ये आपण खेकडा पालन या ठिकाणी सुरू करणार होतो. तळं तयार झालं आणि पाऊस सुरू झाला तर अक्षरशः ते तळं इतकं तुडुंब भरलं आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. या ठिकाणी आपण पाहू शकता संपूर्ण पाण्याने ते तळं फुल भरलेलं आहे. आणि आपण अगदी कमी खर्चामध्ये इथे या ठिकाणी खेकडा पालन कसं करायचं, कोणतंही बांधकाम करण्याची आवश्यकता नाही किंवा काही वेगळा काही फार खर्च करण्याची गरज नाही. आता थोडे हे पाणी कमी होईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. पाणी ज्यावेळेला कमी होईल त्यावेळेला आपण जे जे साहित्य लागणार आहे ते साहित्य आणून या ठिकाणी आपण खेकडा पालन चालू करणार आहोत. त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला त्याच्यासाठी बनवून देईल. म्हणजे अगदी कमी भांडवलामध्ये खेकडा पालन कसं सुरू करायचं त्याबाबत इत्यंभूत माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता सध्या तर आपल्याला पाणी असल्यामुळे काही करता येणार नाही, परंतु पाणी कमी झालं की लगेचच आपण त्या ठिकाणी कामाला सुरुवात करणार आहे. पाहू शकता आपण.
काय करता काय करता?
तर धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.